तुझी अमृतवाणी प्रभु रे पिण्याला, अंतरीत ज्ञान दीप प्रकाश होण्याला.
अंतरीत ज्ञानदीप प्रकाश होण्याला, अंतरीत ज्ञानदीप प्रकाश होण्याला.
राहू दे रे तुझ्या चरणी, राहू दे रे तुझ्या चरणी, प्रभु गुण गात गुण गात, प्रभु गुण गात गुण गात, ठेवूनी तुझला प्रभु दयात, ठेवूनी तुझला प्रभु दयात.
बसलो मी आज
फुलाजी बसलो मी आज फुलाजी मंदिरात मंदिरात.
ध्यान मंदिरात मंदिरात, ध्यान मंदिरात मंदिरात, ठेवूनी तुझला प्रभु हृदयात, ठेवूनी तुझला प्रभु हृदयात.
सर्व जगाचा तू स्वामी आहे रे घडविता, तार प्रभु मार जीवा आहे तुझ्या हाता.
तार प्रभु मार जीवा आहे तुझ्या हाता, तार प्रभु मार जीवा आहे तुझ्या हाता.
दास तुझा सूर्यवंशी, दास तुझा सूर्यवंशी, सदाही सेवेत सेवेत, सदाही सेवेत सेवेत, ठेवूनी तुझला प्रभु दयात, ठेवूनी तुझला प्रभु दयात. बसलो मी.
पाप पुण्य करून जन्मा येतो पराणी, नरदेह येऊनी हानी केली, हीच हानी आमची नाही हो. म्हणून माणसाला सत्संगाची गरज आहे. माणसाला, पशु पक्षाला काही गरज नाही, त्याला काही गरज आहे का पशु पक्षाला? पण माणसालाच गरज आहे. म्हणून बाबा आम्हाला आमच्या जीवनामध्ये एक असा एक सत्संग आहे, असा एक आमचा एक सत्संग आहे की आमच्या जीवनामध्ये या सत्संगामध्ये आम्ही बाबा म्हणत होते की माणूस जो आहे ना, माणसाला हित कळते, माणसाला घात कळते, माणसाला हित कळते, घात कळते आणि पाप कळते आणि पुण्य बी कळते. हे सर्व काही माणसाला देवाने दिलेलं आहे. हे सर्व काही, हे गुण सर्व काही माणसाला देवाने दिलेलं आहे. चांगलं कर्म करणं, चांगलं कर्म करणं, हे शुभ कार्य करणं, हे चांगलं शुभ कर्म करणं, चांगलं कर्म करणं हेच आमच्या जीवनामध्ये इथंच आम्हाला स्वर्ग आहे आणि इथंच नरक आहे. चांगलं कर्म करणं हेच स्वर्ग आणि वाईट कर्म करणं, कुकर्म करणं हेच नरक. इथंच भोगा लागते. या तो वहाँ है, या नहीं तो वहाँ भी नहीं.
84 ब्रह्मांड संवरसे पुण्य करुणे करसी साक्षात्कार. मानवतेचा धर्म जाणोनी थोर तुझे उपकार फुलाई, थोर तुझे उपकार. भक्तजनाला दाविली तू लीला निरंकार. सिद्धीचा तू सिद्ध महात्मा शोभे जटांचा भार फुलाई, शोभे जटांचा भार. विश्वहिताची तुमची उपदेश करसे सकाळी प्राण तुझे गुणगान आरती तुझी.